आपले सर्वांचे स्वामीज किचनमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण इथं आहोत नरसोबावाडीच्या दत्तधाम मंदिरात, स्वामींच्या गुरुमाऊलींच्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात. इथे स्वामी दरबार आहे वरती. इथे हे बाहेर औदुंबराचं झाड आहे, जिथे आपण मंदिराच्या बाहेर श्री स्वामी समर्थ. हे खाली येण्याचा मार्ग आहे. आधी मला व्हिडिओ काढून नाही दिला, त्यामुळे मी येताना काढला. आतमध्ये अलाउड नाही आहे मंदिरामध्ये व्हिडिओ काढण्यासाठी, तर मी बाहेरून काढलेला आहे. हां हां हे पाय धुवायसाठी आत एंट्रन्समध्ये येताना.